ही पृथ्वी शेष नागावर नव्हे तर कष्टकरी समाजाने तारली आहे. प्रत्येक शेतकऱ्यात कामगारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या दिवशी कामगाराचे हात लागणार नाही त्या दिवशी कुठलेच काम होणार नाही. म्हणून कामगार हितासाठी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी राबवलेली चळवळ समजून घेतली पाहिजे. जाती धर्माची नाही, एका देशाचे नाही तर एका माणसाचे नाही, तर जो जो कष्ट करेल त्या कष्टकऱ्यांचे राज्य आले पाहिजे. या कष्टातूनच स्वयंपूर्ण होत मागणारा नव्हे तर देणारे व्हा अशी व्यवस्था निर्माण करणे गरजेचे आहे. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा हेच अभिप्रेत होतं. म्हणून संघटित होऊन मातंग समाजाने आता मागणे बंद करत उद्योग व्यवसायातून प्रगती साध्य करत त्याकरता मोठ्या प्रमाणात निधी आणण्याची तरतूद मी निश्चित करेल आणि या मतदारसंघातील मातंग हा राज्यात आदर्श आदर्श ठरेल अशी व्यवस्था उभारणार असल्याचे प्रतिपादन आमदार बच्चू कडू यांनी लोकप्रबोधनकार डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवाच्या औचित्यावर कार्यक्रमात केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोहन खंडारे, प्रमुख अतिथी बल्लू जवंजाळ, प्रवीण पाटील, अनिल पिंपळे, शंकरराव जोंधळे, राजाभाऊ लोखंडे, हरीश पुटनाईक, शेखर राऊत, विजय सापडे, सचिन हिवराडे, मंगेश कलाने, मनोज दखने, मंदा आंभोरे, निलेश जोंधळे, निलेश वानखडे, मोहन हिवराडे, सुनील गवई आदी मान्यवर या विचारपीठावर उपस्थित होते. या प्रसंगी समाजातील दिव्यांग, विधवा महिला मद महिलांना मदत करण्यात आली, तर ब्रँड कलावंतांना आर्थिक मदत, लघु उद्योग करणाऱ्या मातंग समाजातील व्यक्तींचाही सन्मान या कार्यक्रमातून करण्यात आला. यावेळी मुंबई येथील शाहीर संभाजी भगत यांच्या गीतगानाचा कार्यक्रमही संपन्न करण्यात आला. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.
तो दाखवल्या जातो.
देखो दिया सही था मैंने
या देशामध्ये आर्थिक वाद आहे, आर्थिक विषमतेचा वाद आहे. अधिक कष्ट करणारा उपाशी मरायचं आणि कमी कष्ट करणाऱ्याला जास्त पगार घ्यायचा. कॉन्क्रीट रस्ता टाकला म्हणजे इंजिनियरला भेटणारा पगार आहे पंधराशे रुपये रोज,
आठ सौ चौदह
आणि एक चक्कर मारला तर पंधराशे रुपये भेटतात. त्याच्यावर काम करणाऱ्याले जर तीनशे रुपये भेटत असेल तर ते आम्ही ऐकणार नाही.
चालू चौदा.
किमान अर्ध्याच्या वर तरी आम्ही तो भेटला पाहिजे. या भूमिकेनं लढणाऱ्यापैकी कार्यकर्त्यापैकी एक बच्चू कडू कार्यकर्ता आहे, लक्षात घ्या. आम्ही हे ठणकावून का बोलतोय सभागृहामध्ये? मी जर एखाद्या दिल्ली मुंबईच्या पार्टीतल्या अध्यक्षाचा जर प्रतिनिधी असतो तर मला हे बोलता आलं नसतं, कारण तिकीट दिल्ली मुंबईला मागायला लागली असती. पण मी भाग्यवान आहे संभाजी साहेब, का तिकीट हे लोक आम्हाला देते आणि बच्चू कडू निवडून येतात. आमची तिकीट दिल्ली मुंबईला नाही मागायला लागत. और ऐसा कुछ दिन आएगा तो बच्चू कडू खड़ा भी नहीं रहेगा, जरूरत नहीं है उसकी.
क्या बात है.
प्रश्न हा काही मेळावा गिळावा हे या भूमिकेत बच्चू कडू कधीच राहिला नाही. आतापर्यंत राहिला असता तर एखाद्या पार्टीत गेला असता, सलाम ठोकला असता आणि तुम्हाला राम राम करून मतं घेता आले असते आम्हाला.
कोणी असं समजावं आम्ही मदत केली आणि त्याला पेशंट नेला, इथून मुंबईचं दहा लाख रुपयाचं ऑपरेशन केलं, त्याला वाचून आणलं, त्याला रक्त दिलं, त्याची राहायची व्यवस्था केली, तिथून मुंबईला नेण्याची व्यवस्था केली, तिथे दोन माणसं ठेवले, त्याचं ऑपरेशन करून वापस आल्यानंतर त्याला आम्ही एका काय पत्रकाराला विचारलं मत कोणाला मारणार म्हणून, हो म्हणे. आता तिथून तो पत्रकार माझ्या घरी आला, म्हणे बच्चू भाऊ एक पेशंट असा म्हणतोय का तुम्ही ज्याच्यावर दहा लाख रुपये खर्च केले, त्याने रक्ताच्या चार बॉटल दिल्या, त्याची राहायची व्यवस्था केली, जेवणाची व्यवस्था केली, राहा घरी आल्यानंतर पुन्हा पाच हजार हाती गेले का इथून आता दोन तीन महिने औषधीचं जमलं पाहिजे म्हणून. मला पत्रकार विचारायला आला, म्हणे मग तुमचं काय मत आहे? म्हटलं हो उसके ते त्याच्या मनातली गोष्ट आहे, त्याला कुठेही मत मारावं. आम्ही मतं मारासाठी पेशंटला मुंबईला घेऊन जातो असं कोणी म्हणत असेल तर ते आम्हाला शिवी असेल, कारण हे काही गोष्टी मतासाठी नाही तर आशीर्वादासाठी करावं लागतं. आशीर्वादासाठी, आशीर्वाद महत्वाचा. अडचणीत शाहिरांचं नाव संभाजी आहे, त्या संभाजी नाव तीन जण मारले गेले छत्रपतीच्या राज्यात घराण्यातले तीन. जिजाऊच्या पोटात शिवाजीराजे होते तेव्हा देर मारला गेला, त्याचं नाव संभाजी होतं. त्यावेळेस आम्ही पाहतोय जिजाऊच्या पोटात जेव्हा शिवाजीराजे होते, देर मारला गेला, त्याचा भाऊ मारला गेला, नव्हे तर आम्ही पाहतो लखुजी जाधव आणि त्याचे सर्व पाच सहा बांधव कापल्या गेले. तिथून आम्ही पाहतोय संभाजी जिजाऊचं पोर ते कर्नाटकच्या दिशेनं मारलं गेलं, त्याच्या चार महिन्यानंतर पती मारले गेले आणि त्याच जिजाऊचा नाते नातू शिवाजी महाराजांचं पोर संभाजी वर्षी कापल्या गेलं. एका घरात तीन संभाजीचे शहीद झाले. एका घरात संभाजी नाम ऐसा वैसा थोड़ा होता है, जान और जिगर लगती है उसको. त्या महाराष्ट्र साठेंनी या कष्टाला देव मानलेला आहे. ज्याच्या हाती कष्ट, मेहनत, विचार, निवड कष्ट करून चालत नाही, खोपडीत भेजामध्ये विचार पण पाहिजे, नाहीतर कमावले लाईन गमावले किती माहीतच नाही, गमावले किती. तर कमावल्यापेक्षा गमावतो कसे आम्ही, कोणासाठी गमावतोय, कशासाठी करतोय प्रश्न आम्ही पाहतोय. जयंती पूर्ण करून फोटो लावून डीजे वाजून होत नाही, विचारानं जयंती करता आली पाहिजे. ज्या दिवशी महापुरुषांची जयंती विचारानं केल्या जाईल त्या दिवशी बच्चू कडूची गरज पडणार नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे भाऊ.
आणि मग त्या विचारानं आम्ही निर्माण आहोत, निर्माण झालो पाहिजे. झेंड्याच्या रंगावर जात नाही, अजेंडा मजबूत आहे आमचा, अजेंडा मजबूत आहे. मग अजेंडा काय तर कर गरीब कष्टकऱ्यांचा आहे. या देशातलं नाही तर जगातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय. ज्या बच्चू कडूना बच्चू कडूला तुम्ही निवडून दिलं, त्या बच्चू कडून achalpurच्या पुरतं नेतृत्व केलं नाही, तर ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चलता येत नाही, बोलता येत नाही. मी मोहन खंडारांना विचारलं किती दिव्यांग असेल आपल्या समाजामध्ये, तर त्यांनी पन्नास साठ दिव्यांगाची यादी आणून दिली. राहाले घर नाही, घर पाटला, व्यवसायाचा कुठलाही तगा नाही, कार्यकर्ता आहे पण त्या समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत जातच नाही. तो त्याचं पाहिजे, ग्रामपंचायत जमलं पाहिजे, नगरपालिका जमली पाहिजे, तिथून गिथून काहीतरी ठेकेदारी जमली पाहिजे, माल जमलं पाहिजे, तुझंही जमून घे, पण पाहिल्या तुझ्या शेवटच्या गरीब माणसाचंही जमो. मग अण्णाभाऊ साठेची जयंती खुल्या दिलानं मनानं केली पाहिजे. ते आवश्यक आहे. माझ्या समाजातला शेवटचा गरीब किती डॉक्टर व्हायचे असेल, असे किती पोरं ज्याला पैशाची अडचण असेल ते काढले पाहिजे. नाहीतर भलं मोठं समाज म्हणजे आम्ही म्हटलंय पंचवीस कोटी बांधलं, पंचवीस कोटीची पहिल्यांदा इमारत बांधतोय अण्णाभाऊ साठेंच्या नावानं. इथंच बांधत नाही तर चांदूरले सुद्धा बांधत बांधतोय. आणि त्या दिवशी सहज बनलो तर आता सत्तर कोटी रुपये आपण amravati जिल्ह्यासाठी पण मंजूर करून घेतले. तिथं राहण्याची, जेवणाची, वाचनाची सगळी व्यवस्था तिथं होईल. एकरभर जागा पण मिळवून घेतली मी तिथे. अण्णाभाऊ साठेचं एक मोठ्या प्रकारचं सगळं निवड सभागृह नाही, कार्यक्रम घ्यासाठी नाही, तर सगळ्या गोष्टी राहण्यापासून वसतिगृहात नाही भेटले ॲडमिशन तिथं किमान दोनशे तीनशे पोरं राहू शकेल अशी व्यवस्था आपण करतोय, इथे सुद्धा करतोय. आणि मग या सगळ्यामध्ये आपण जर म्हटलं की बाबा आमचे चार पाच लोक टाका, दहा पंधरा लोक टाका, आपली ती प्रशासकीय बिल्डिंग आहे, प्रशासकीय जी आर आपल्याला काढावं लागेल. मी आता लगेच बोललो लगेच ते आलं असं नाही आहे, कारण हा सगळा पैसा शासनाचा आणि मग त्याचा एक अनाशय योगायोग आज नगराध्यक्षांनी नगरसेवकांनी आहे शिवच आहे. लगेच आपण दोन दिवसात ठराव करू, त्याच्यात अण्णाभाऊ साठेच्या विचारांचे माणसं घालू आणि ते इमारत आपल्या हाती चालवायला देऊ. पण दिली चालवाले त्यांना लग्नच घेतले तर मग काय करा, मग मेला माणूस. जिथं आम्ही पाहतोय का समाजातील सामाजिक लिडरकी करायची असेल तर त्यांना समाजातलं उणं गाणं काय असेल ते सगळं काढलं पाहिजे आणि त्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम. आजकाल आम्ही पाहतोय का जयंती होऊन जाते, जोरजोराचे भाषणं होते, भाषणं झाले का आम्ही टाळ्या वाजवतो आणि टाळ्या वाजवले का घरी जाऊन जातो मस्त एक शेवटचं रात्रीचं जय रामकृष्ण हरी, चलने दो आगे, असं नाही झालं पाहिजे.
कार्यक्रमाचं फलित केव्हा आहे, कितने लोग आए, इससे ज़्यादा कितने लोग यहाँ यहाँ से जाकर कुछ लेकर गए और कुछ लेकर आएंगे, तेव्हा त्या कार्यक्रमाला महत्त्व आहे. आणि नाही तर मग काय, हे तर काय गर्दी सिने अभिनेता आणण्यापेक्षा साड्या वाटप जरी ठेवल्या असत्या, शंभर रुपये साडीत तर लोक खुश आहे, ते अर्धी फाटली असते. प्रश्न साडीचा नाही आहे हो, लोकांना साडीची थोडी गरज आहे, तिच्या पोराच्या शिक्षणाची गरज आहे, तिला घरकुलाची गरज आहे, तिला उद्योगाची गरज आहे. मी तुम्हाला सांगतोय, मी मोहन ज- सांगितलं का बचत गटाचं एक बँड निर्माण करणारे वेगळंच आहे. माझं तर असं मत आहे का हा achalpur मतदारसंघ यामध्ये आदर्श मतदारसंघ मातंग समाज समाजासाठी कसा होईल याचा विचार करून आपण तरुणांना एकत्र व्हा. मत कोणाला मारा, परवानगी देसाली, तो काही विषय नाही आहे. मताचा विषय नसतं. प्रत्येक ठिकाणी मत मत. काही लोकांना वाटलं असं अरे या जमवलं वाटते ना, जम वाजवलं वाटते डमरू. हां हां बिलकुल नाही. वो रे बाबा देवा, त्या मतपेटीपर्यंत जायपर्यंत कोणाला मारून काही सांगता येत नाही आजकाल. त्याच्या अंगात कोणती माता माय येईल, मरा माय येईल, काय सांगता येतं. इकून जाते बच्चू कडू बरोबर, तिकून येते दुसऱ्याच अंगात, मधात तिसऱ्याचेच पैसे मरती या मायची. तर कुठल्या एका समाजाची गोष्ट नाही, सगळ्या समाजात हा वादा झाला. आणि म्हणून आम्ही पाहतो का मत हा विषय नंतरचा आहे. एक चांगली बाजूला टाका, एक तिरंगा डोक्यात घेऊन चला, एक आपला तिरंगा आहे. या भगतसिंगानं चोवीसव्या वर्षी हसता हसता फाशीवर गेला, सुखदेव राजगुरू दवडला आणि मग थांबत थांबला नाही. हे सगळं वैभव सोडून सांगितलं, पहिले आझादी और बाद में शादी होगी. चोवीसव्या वर्षी भगतसिंग साहेब, काय वैभव थोडं कमी होतं का? आता तो इतकुसं रक्त निघालं म्हणते, बच्चू भाऊ एवढे उपकार केले, काटा लागला अंगाले, सहाले, एखादी तिकीट देत नाही. असं नाही होत. हा देश क्रांतिकारांच्या लहुजी साळवे लहान गोष्ट आहे. अरे जे इंग्रज तोफा घेऊन यायचे ना, त्या तोफीला सांगायचे का रख दे, तेरी जितनी भी ताकद है, एक लहुजी बाकी है, हटा देंगे साले को, असं म्हणणारे आहे. वयावर जाऊ नका लहुजी साळवेंच्या ठेवत, अशा प्रकारची हिंमत और जोश ते लहुजी साळवे. त्या आमच्या समाजामध्ये जन्म झाला हे गर्वच आहे, पण या महाराष्ट्रामध्ये त्यांचा जन्म आहे त्याच्यापेक्षा मोठं गर्व आहे, लक्षात घ्या, त्याच्यापेक्षा मोठं गर्व आहे. आणि म्हणून या सगळ्या विचारानं मित्र एक चांगल्या प्रकारचं आपण तुम्ही सगळे दहा पंधरा लोक जमा व्हा.
काही महिला मंडळी, काही बुजुर्ग मंडळी, काही तरुण मंडळी, काही कलाकार मंडळी एकत्रित होऊन चांगला प्लॅन तयार करा. बेस्ट, एकदम चांगल्या पद्धतीनं. आपली उन्नती महत्त्वाची आहे, पैसा महत्त्वाचा आहे, विचार महत्त्वाचा आहे. या देशामध्ये आम्ही जे सभागृहात भाषणं करतोय का आमच्या प्राध्यापकाले सहा प अडीच लाख तीन लाख पगार जातं, आमदाराले अडीच लाख तीन लाख पगार होतोय. म्हटलं माले जर चालली ना तर पहिले सगळ्यांचे दीड लाख कमी करतो, एका लाखात भागते. यांचं सव्वा लाखाचं घर एका महिन्यात, एका महिन्याचा पगार जेवढा भेटते आणि आम्हाला घर सव्वा लाखाचं भेटते. ही अवस्था आहे देशामध्ये. पुऱ्या बजेटमध्ये सहा लाख कोटीमध्ये सहा कोणत्या पक्षाच्या विरोधात बोलतोय, कोणत्या पक्षाच्या बाजूने बोलतोय हा विषय नाही आहे. विषय आहे आमच्या बाजूचं काय, सत्तर ऐंशी टक्के लोक जे आहे त्याचं काय. एज्युकेशनमध्ये एक चांगला प्लॅन करू, एज्युकेशनमध्ये एक चांगला प्लॅन अण्णाभाऊ साठे समितीनं तयार करावा, हेल्थमध्ये चांगला प्लॅन तयार करावा, उद्योग क्षेत्रासाठी एक चांगला प्लॅन तयार करावा. आम्ही कुठे कमी पडलो तर सांगा ना. आणि असं नाही आहे आम्ही तुम्ही म्हटल्यावर सरकार करणार नाही. अभी तो दो ही आमदार है बच्चू कडू के, आने वाले कल मैं पंद्रह लेकर आऊँगा, फिर आप बोलेंगे वही होगा. ते लोक म्हणे बारामतीसारखं, अरे बारामतीच्या अर्ध्या गावात पाणी नाही सायाले, नावच मोठं झालंय. काय बारामती सांगताय तुम्ही? जा बारामतीच्या अर्ध्या भागामध्ये ना शेतीले पाणी आहे ना प्याले पाणी आहे. हा मतदारसंघ पहिला आहे महाराष्ट्रामध्ये, इथं प्रत्येकाच्या घरी एक आहे. या तालुक्यामध्ये जेवढे घर आहेत त्या सगळ्या घराला शुद्ध पाणी भेटणार आहे. आठ चार पंधरा आलेले कार्यकर्ते लोक किती खूप खूप मेहनत करू, दिव्यांग किती, शेतकरी किती, चौदा शेतकरी आहे फक्त. म्हणजे चौदा शेतकऱ्याचं काय भलं होणार आहे? सगळी माहिती त्यांनी काढली आहे आणि सगळी माहिती घेऊन आम्ही बसतोय आणि त्याचा व्यवस्थित बेस्ट प्लॅन तुमच्यासाठी करून देतो आहे. आपण सर्व दरवर्षी हा कार्यक्रम आपण घेऊ. पुढच्या वर्षी हा कार्यक्रम आपल्या पंचवीस कोटीच्या इमारतीमध्ये होईल हे सुद्धा तुम्हाला सांगतो आहे. चांदूर बाजारच्या अतिशय चौकामध्ये, मेन चौकामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा सहित आणि सोबत महात्मा ज्योतिबा फुलेचा पुतळा पुतळा हे दोनही पुतळे आपण तिथं करतो आहे. आणि तिथं सुद्धा पस्तीस कोटीची ॲडिटोरियम सहित, वाचनालयासहित, इंडोर गेम्स सहित, बुद्धिबळासहित सगळं तिथं होणार. एकाच इमारतीमध्ये सगळं भेटणार. तुम्ही इकून गेले का तुम्ही सगळं तिथून सगळं तिथं भेटणार. आणि चौकात मला वाटते मी पहिला असा माणूस असेल का चांदूर बाजारच्या पंचेचाळीस झोपडपट्ट्या कित्येक वर्षापासून नजूलच्या जागेवर होत्या, एकाने नावानं केली नाही. आणि मी स्वतः एक चार कोटीची जागा त्या तहसीलला लागून प्रत्येक नगरसेवक काय विरोध करत होते, चार कोटीची जागा फुकट देऊन निवड जागाच दिली नाही तर घर सुद्धा बांधून दिल्या. आणि त्याच्याच बाजूला आता मोठी इमारत, त्याचं काम आता सुरुवातही झालेलं आहे, मोठी इमारत आपण तिथं अण्णाभाऊ साठेंच्या नावानं बांधतो आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना करू शकतोय, जागा कमी नाही, पैसे कमी नाही, समोर येणारे कार्यकर्ते कमी आहेत. लहान लहान गोष्टी, लहान लहान गोष्टी आता बंद करा. असा झोडपा मारा का आपणच वर्गणी दिली पाहिजे दुसऱ्याला. आठ साले आठा सावन की बेटा, आपण वर्गणीदार झालो पाहिजे, आपण मागणारे नाही. हम देंगे अब इसके बाद जो भी आपको वर्गणी लगेगी. ही अवस्था निर्माण करावी आपण. शाहीर
सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.